इयत्ता दहावी. नमस्ते बाळांनो, मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परीक्षा जवळ आहेत, सामायिक परीक्षा जवळ आलेल्या आहेत हे मला पण माहिती आहे, कारण आपण सामायिक परीक्षेमध्ये आपली किती तयारी झाली हे पाहू शकतो. खरं तर आपण वार्षिक परीक्षेची आपली मेन तयारी असते, सामायिक परीक्षेच्या मार्क आपल्याला धरले जात नाहीत. चला तर मग अंकगणिती श्रेणीमधील काही संकीर्ण मधील गणित राहिलेली आहेत. काही मुलांचं मत होतं की सराव संचमधील गणित घ्या, तसं नसतं बाळांनो, कारण का सगळी A to Z सराव संच हा असा असतो, सॉरी संकीर्ण हा असा असतो की सराव संचमधील संपूर्ण गणिताचा अर्क असतो, म्हणजे संपूर्ण गणिताच्या पद्धती संकीर्णमध्ये दिलेल्या असतात. त्यामुळे संकीर्ण घेणं फार गरजेचंच असतं. असं नाही की फक्त सराव संचामधीलच गणितं पडू शकतात, संकीर्णमधील पडू शकत नाहीत. तर आपल्याला A to Z गणितांचा खूप सराव असणं फार गरजेचं आहे. आणि गणितं तुम्ही पाहिलीत अंकगणिती श्रेणीमधले अवघड आहेत का, एकाच पद्धतीवरती डिपेंड आहेत. काय लक्षात ठेवायचं हे मी पण तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि दिपावलीच्या सुट्टीमध्ये तुमचं गणित हा भाग इतका सोपा होईल की तुम्हाला प्रश्न दिला तर तुम्ही उत्तर सोडवू शकाल. इथंपर्यंत मी तुमचं प्रॅक्टिस घेते, त्यामुळे टेन्शन नका घेऊ. जेवढा अभ्यास झालेला आहे, कंप्लीट आहे, त्याच्यावर पूर्ण लक्ष द्या आणि अभ्यास करा. विशेषमध्ये जो भाग सोपा आहे, जो तुम्हाला परफेक्ट येत आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित करा. तो आठवत असेल तर मग हळूहळू पुढच्या भागाकडे सरका आणि अभ्यास करायला लागा. कारण इतिहास तुम्हाला एकाच फक्त गणित असंच नाही तर इतर विषय आहेत. आता आपल्यामध्ये आपल्यासाठी वेळ फार कमी पडतोय. मी सगळ्या विषयांचा कसा अभ्यास करायचा हे सुट्टीमध्ये सांगेन, आणि आता जर सांगायला गेलं तर तुमचा गोंधळ उडेल आणि एवढा वेळ तुम्हाला ऐकण्यासाठी द्यायला तुमच्याजवळ अजिबात नाही. चला तर मग आपण अंकगणिती श्रेणीचे पहिले पद, कारण हे सातव्या गणिताला आलोय, हे घेणं गरजेचं आहे, कारण आपल्याला वार्षिक परीक्षेसाठी हे आपल्याला पुढं गणित लागणार आहेत. मला थांबून चालणार नाही, कारण का पटपट गणितं आपली कव्हर झाली तर वार्षिक परीक्षेसाठी तुमचा अभ्यास कव्हर होईल आणि मी तुमचं रिव्हिजन जास्तीत जास्त घेणारच आहे, याबद्दल वाद नाही. मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा बाळांनो. सातवं गणित आहे, एका अंकगणिती श्रेणीचे पहिले पद. सातवं गणित, एका अंकगणिती श्रेणीचे पहिले पद वजा 5, पहिले पद वजा 5 आणि शेवटचे पद, आणि शेवटचे पद, आणि शेवटचे पद 45 आहे. जर त्या सर्व पदांची बेरीज, जर त्या सर्व पदांची बेरीज 120 असेल, 120 असेल तर ती किती पदे असतील? तर ती किती पदे असतील? किती पदे असतील आणि त्यांचा सामायिक फरक किती असेल? आणि त्यांचा सामायिक फरक किती असेल? आता लक्ष द्या इकडं. या श्रेणीचे पहिले पद म्हणजे ए ची किंमत काय काय दिले हे पटकन पाहून घेऊया. पहिले पद म्हणजे वजा 5, ए ची किंमत दिलेली आहे, पटपट लिहून घ्यायची. जे दिलेलं आहे ना ते लिहून घ्यायचं. पहिले पद ए म्हणजेच T1 बरोबर वजा 5 आणि काय दिले शेवटचे पद म्हणजेच TN दिलेलं आहे, TN बरोबर 45 दिलेला आहे. जर त्या सर्व पदांची बेरीज म्हणजे सर्व पदांची बेरीज म्हणजेच काय SN बरोबर ना, SN बरोबर 120 दिलेला आहे, तर ती किती पदे असतील? आपल्याला किंमत n ची काढायची आहे. इथं n ची काढायची आहे आणि कशाची काढायची? सामायिक फरक म्हणजे काय D. जर सुरुवातीला आपल्याला दिलंय काय आणि काढायचं काय हे कळालं तर गणित सोडवणं सोपं जातं बाळांनो. चला तर मग आता एक सूत्र आठवतं का तुम्हाला बघा. SN बरोबर जर सूत्र असेल आणि पहिलं पद आणि शेवटचं पद जर दिलं असेल, कोणतं सूत्र वापरतो बाळांनो आपण? SN बरोबर T1 अधिक TN वापरतो की नाही हे पटकन डोक्यात आलं पाहिजे. इथं आपल्याला पहिलं पत्र आहेच आणि TN पण आहे, मग आपल्याला इथं N काढणं सोपं जाईल की नाही बाळांनो? चला तर मग SN चं सूत्र सुरुवातीला वापरू. SN बरोबर N छेद 2 कंसामध्ये T1 अधिक TN. SN किती दिलेला आहे? 120.
एन आपल्याला काढायचंय, होय की नाही? T1 किती दिलेला आहे? वजा 5. TN दिलेला आहे 45. मग बघा आता हे दोन इकडे गुणाकारामध्ये आणूया. 120 गुणिले 2 करूया, इथं एनच राहील फक्त. मग 45 मधून 5 गेले, काय राहिले इथं? 40 राहिले की नाही? 40. 12 दोन्ही 24, 240 होतील, बरोबर इथं 40 एन राहील. पुन्हा हे 40 काय करूया, इकडं भागाकारामध्ये आणूया, म्हणजेच 240 छेद 40 बरोबर एन. आता इथं एनची किंमत निघून जाईल. 4 0 4 6 24, किती आली? 6. एन बरोबर किंमत आली 6. मग आपल्याला डी काढायचं असेल तर काय करायचं? डी काढायचं असेल तर टी एनचं सूत्र वापरायचं, कारण टी एनच्या सूत्रामध्ये डी आहे ना. हे पुसून घेऊया, हे तुमच्या लक्षात आलं असेल बाळांनो. तर हे काय करायचं आपल्याला पुसून घ्यायचं आहे. एकच मिनिट. एन बरोबर, अरे रे बापरे, टी एन 45 होतं ना, एन बरोबर 6 आलेला आहे. ए बरोबर इथं गणित आहेच आपल्याला, ए बरोबर वजा 5 आहे आणि टी एन 45 आहे, प्रश्न नाही. टी एन बरोबर ए अधिक एन वजा 1 कंसाच्या बाहेर डी. टी एन इथं दिलेलं आहे आपल्याला, किती दिलेलं आहे? 45. ए किती आहे? पहिलं पद वजा 5 अधिक एन आता काढून घेतलं, किती आहे? 6 वजा 1. आता काय काढायचं आहे आपल्याला? डी काढायचं आहे. 45 बरोबर वजा 5 अधिक 6तनं 1 गेला, किती राहिला इथं? 5 डी, बरोबर की नाही? आता या 5ला याला जोडून आणूया, कारण सुट्या संख्या आहेत. वजा 45 इथं अधिक 5 येईल, बरोबर 5 डी. 45 आणि 5 किती येईल? 50, बरोबर 5 डी. म्हणून 50 भागिले 5 बरोबर डी. 5 10 50, म्हणून डी बरोबर किती येणार आहे? 10. अशा प्रकारे आपल्याला 3 मार्क्स इझिली मिळून गेले बाळांनो. 2 सूत्र किंवा 4 मार्काला सुद्धा विचारलं जाईल. 2 सूत्र आहे, एन आणि डी ची किंमत काढायची आहे. चला तर मग पुढचं गणित पाहूया. 1 ते एन काय सांगितले पुढच्या गणितामध्ये? 1 ते एन नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आहे? 36. 1 ते एन पर्यंत संख्या आहेत. कितवं पुढचं गणित? 8वं आहे. 1 ते एन नैसर्गिक संख्यांची बेरीज संख्यांची बेरीज 36 आहे, 36 आहे, तर यांची किंमत काढा. यांची किंमत काढायची आहे आपल्याला. नैसर्गिक संख्या, शेवटची संख्या n आहे. नैसर्गिक संख्या कोणत्या? 1 2 3 4. सोपा आहे ना, काय अवघड आहे का? नैसर्गिक संख्या अंकगणिती श्रेणी तयार करूया ना आपण. अंकगणिती श्रेणी काय करूया, लिहून घेऊया अंकगणिती श्रेणी. इथं म्हणूया फार तर अंकगणिती श्रेणी. अंकगणिती श्रेणी कशी लिहायची अंकगणिती श्रेणी बाळांनो? नैसर्गिक संख्या दिलेत ना, मग नैसर्गिक संख्या काय आहेत? 1 2 3 आणि 1 ते n पर्यंत. शेवटचं पद किती असणार आहे? एन वे. यांची बेरीज दिलेली आहे. बेरीज किती दिलेली आहे? म्हणजे बेरीज म्हणजे SN. मग ए बरोबर 1 म्हणजेच T1 बरोबर 1. त्यानंतर यातला डिफरन्स 1 आणि 1 2 म्हणजे डिफरन्स 1, बरोबर की नाही? SN बरोबर काय दिलेलं आहे? संख्यांची बेरीज म्हणजे SN किती दिलेला आहे? 36. काय काढायचं आहे तर एन काढा. एन काढा म्हणून विचारलेलं आहे. कशाचं सूत्र वापरावं लागणार आहे? आत्ताच आपण बघितलं. काय बघितलं तर यामध्ये TN आहे, TN आहे, आहे ना? T1, T1 म्हणजे किती आहे? 1 आहे. आणि TN दिलेला आहे का? दिलेला आहे. किती आहे? एन आहे. मग इथं लिहिलं नाही आपण, TN बरोबर एन आहे. मग सोडवायचं कसं बाळांनो हे बघा. SN बरोबर घेऊया एन छेद 2 कंसामध्ये T1 अधिक TN. SN किती दिलेला आहे इथं? 36. इथं लिहिलं 36 एन छेद 2, कारण आपल्याला एन काढून घ्यायचा आहे. TN किती आहे बाळांनो? 1 आणि सॉरी इथं TN आणि TN किती आहे? एन आहे. मग हे दोन इथं गुणाकारामध्ये घेऊया. आपण आता सोडवलं ना याप्रमाणे एन कंसामध्ये 1 अधिक एन. लाईटचा प्रॉब्लेम होतोय बाळांनो सारखा, त्यामुळं खिडकी उघडझाप करावी लागती. बघा आता 36 दुणी 72 बरोबर एन आतमध्ये गुंडलं एन अधिक एन इथं गुंडलं एन वर्ग आलं. इथं तर वर्ग समीकरणच तयार झालं. झालं की नाही? वर्ग समीकरण तयार झालं की नाही बाळांनो? बघा आता कसं तयार झालं. हे एन वर्ग सुरुवातीला लिहूया, म्हणजे हे उचलून इकडं नेऊया. एन वर्ग हे अधिक एन, हे अधिक 72 आहे, पलीकडं न्यायचं म्हणजे वजा 72 बरोबर काय येणार आहे 0. या 72चे असे भाग पाडा की त्यांची वजाबाकी 1 येईल. 9 8 72 होय की नाही? 72चे भाग कसे पडले? 72. इथे नाही लिहिले तर चालतं. 9 8 72. काय करायचं, इथलं चिन्ह मोठ्या संख्येला आणि विरुद्ध चिन्ह लहान संख्येला. शिकलोय आपण, अगदी व्यवस्थित घेतलेलं पण आहे. एन वर्ग अधिक 9 एन वजा 8 एन वजा 72 बरोबर 0. या दोन्हीमध्ये कॉमन काय आला एन, एन अधिक 9 राहिला, इथं वजा 8, इथं काय राहिला एन, वजा वजा अधिक 8 9 72 बरोबर 0. म्हणजेच एन अधिक 9 आणि दुसरा कंस कसा तयार होतो एन वजा 8 बरोबर 0. आता इकडचं पुसूया, कारण आपल्याला तर एनचीच किंमत काढायची आहे. इथंपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे. जर काय दिलेलं आहे हे मांडता आलं तर काढायला हे नक्कीच येतं बाळांनो. एन अधिक 9 बरोबर 0, एन अधिक 9 बरोबर 0 आणि एन वजा 8 बरोबर एन वजा 8 बरोबर 0 अँड म्हणून एन बरोबर येणार वजा 9 आणि एन बरोबर येणार 8. मला सांगा, नैसर्गिक संख्या ऋण कधी असते का? नसते ना. मग नैसर्गिक संख्या ऋण नसते. नैसर्गिक संख्या ऋण नसते म्हणून काय येणार एन बरोबर 8. म्हणजे प्रत्येक धड्याचा एकमेकाचा संबंध आहे. प्रत्येक प्रकरणाचा अभ्यास हा खोलवरच व्हायला हवा. लक्षात येते ना तुमच्या या गणितावरून? चला तर मग पुढचं गणित पाहूया.
पुढचं गणित काय दिलंय बघा, 207 या संख्येचे 3 भाग. हे नववं गणित आहे. 207 या संख्येचे 3 भाग असे करा, 3 भाग असे करा, 3 भाग असे करा की त्या संख्या अंकगणिती श्रेणी असतील, अंकगणिती श्रेणी असतील व लहान दोन भागांचा 4623 असेल. गणित वाचल्यानंतर कशाचा कशाला ताळमेळ लागतोय का? नाही ना लागत, नक्की सांगायचं मला. बघा त्यांनी काय सांगितलं, 207 या संख्येचे 3 भाग करा. 3 भाग म्हणजेच 3 क्रमागत संख्या. 3 क्रमागत संख्या मी दिलेला आहे तुम्हाला शॉर्ट फॉर्ममध्ये, दिलेत ना व्हिडिओ. 3 क्रमागत संख्या कशा मांडायच्या, 4 क्रमागत संख्या कशा मांडायच्या, 5 क्रमागत संख्या कशा मांडायच्या, कशा मांडायच्या. 3 क्रमागत संख्या ए वजा डी, ए आणि ए अधिक डी आहेत ना, मग यांचे समान भाग करायचे, म्हणजे यांची बेरीज म्हणजे काय असणार आहे तर 207. मग कसं करायचं बघा, अंकगणिती श्रेणी म्हणायचं कशी असणार आहे, किंवा 207 या संख्येचे 3 भाग असे करा सांगितलेलं आहे. मग हे 3 भाग आहेत असे समजू, म्हणून 3 भाग बरोबर 3 भाग कसे असणार आहेत, ए वजा डी, ए आणि ए अधिक डी असे हे 3 भाग आहेत. मग ह्या 3 भाग, या 3 भागांची बेरीज मिळून किती आलेली आहेत, 207. म्हणून कसं येणार बघा, ए वजा डी अधिक ए अधिक ए अधिक डी बरोबर 207.
बघा आता इथं हे वजा डी अधिक डी एकमेकाला गेले, कारण प्लस मायनस आहेत. किती राहिले? 1 2 3, 3 ए बरोबर 207, म्हणून ए बरोबर 207 छेद 3. कसं भाग लावणार? 3 1 3, 3 संक 18, किती उरले? 2, 3 9 27, बरोबर ना? 3 9 27 म्हणजे ए बरोबर किती आलं? 69. मग आपल्याला पुढचं पद काढता येईल का नाही? हे 69 आलं, पहिला भाग असं म्हणू आपण. आणि काय सांगितलेलं आहे? आणि सांगितलेलं आहे लहान दोन भागांचा गुणाकार. भाग असे केले की त्या संख्येच्या गणित श्रेणी असतील, म्हणजेच ही तीन भाग गणित श्रेणी आहेत व लहान दोन भागांचा गुणाकार विचारलेला आहे. मग तो केला पाहिजे, कारण दुसरी पण अट दिलेली, लहान दोन भाग पहिलेच दोन असणार आहेत, म्हणजे ए आणि कंसात ए वजा डी यांचा गुणाकार 4623 आहे असं त्यांनी दिलेलं आहे. नाहीतर आपण हा बरोबर आहे, आपल्याकडे याच्यामध्ये भरायला डी ची किंमत कुठं आहे नाही ना, म्हणजे ही दुसऱ्या आठीमध्ये डी ची किंमत आपल्याला भेटून जाईल. मग याची इथं किंमत ठेवूया, ए चा वर्ग किंवा इथं भरूया किंमत 69, 69 वजा डी बरोबर 4623 येतील. मग हे 69 इथं गुणाकारात आहे, तिथं भागाकारात घालूया, म्हणजे 69 वजा डी बरोबर 4623 भागिले इथं किती आले? 69. आता हा भागाकार करणं फार गरजेचं आहे, हे भागाकार केल्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. 4623 भागिले किती करायचंय, याला भागायचंय किती? 69 न. आता 462 पेक्षा लहान संख्या 69च्या पाढ्यामध्ये कोणती असेल बघायची. 469 गुणिले 6 करून बघूया. 9 सक्क 54, 4 हातच्याले 5, 6 6 36, 36 आणि 5 11 4, किती येणार? 414 येते. म्हणजे नक्कीच ते 7 मोठं असणार आहे, म्हणजे इथं किती घेतलं 6. मग काय करूया, 462, 462 मधून हे 414 वजा करूया, किती राहतात बघा. इथं 12, 8 आणि 4 12, 8 राहिले. त्यानंतर इथं 5 झाले, 5 मधून 1 गेला 4, इथं 0 48 राहिले. म्हणजे इथं किती आले माहिती आहे, 483 आले, 483. आता 9चा असा पाडा बघा, त्या शेवटी 3 कसे येते बघा. 9 8 72. ही आधी किंमत लिहिलेली बघूया का, बरोबर आहे का ती बघूया, नंतर मग ठरवूया. 9 8 72, 3 आलं पाहिजे ना. 7 9 63, 7 9 63. मग आयडिया आपल्याला एक मिळाली. काय करूया, 69ला काय करूया, 7 न गुणूया 69ला, कारण इथं किती आले पाहिजेत 483, बरोबर का नाही? कारण 69 सक्क किती आले, 69 सक्क आले 414, म्हणजेच राहिले किती 48, म्हणजे इथं संख्या किती झाली 483. 69च्या पाढ्यामध्ये शेवटी 3 असणारं बघितलं तर 9 सत्ते येते. मग बघूया 483 येईल का. 7 9 63, 3 हातचे आले 6, 6 सत्ते 42, 42 आणि 6, 6 आणि 2 8 आले, 483 आले की नाही. म्हणजेच कितीचा भाग लागतोय 7चा, इथे कितीचा 7, 67 आले. तुम्हाला हे कळत नसेल तर बाळानो मी इथं भाग लावून, कारण काय काय आहेत त्यांना कळत पण नाही आहे. हे काय केलं मी इथं बघा डायरेक्ट, हे काय केलं, 6चा भाग लावला, 414 आले, 8 राहिले इथं, इथं 5 झाले, 5 7 न 1 गेला 4 राहिले, इथं 0 उतरून घेतला 3, 69 सत्ते 483 येतात, लक्षात ठेवा. म्हणजेच इथं किती आले 67 आले, आले का? म्हणजेच 79 वजा 90 बरोबर 67. मग हे डी पलीकडे घालूया, अधिक होतील. इथं 69 हे इकडं आणूया, मायनस 67 बरोबर डी. आता 69 मधून 67 घालवायचे, 7 8 आणि 9 किती राहिले 2, म्हणजे इथं 2 बरोबर डी. एवढं काढण्यासाठी एवढं करावं लागलं आपल्याला. डीची किंमत किती आली, हे 4 मार्कासाठी गणित आहे बरं का. डीची किंमत किती आली आपल्याला 2 आली का? मग आता पहिला भाग हे सगळं पुसून घेऊ.
कारण डी ची किंमत काढलेली आहे आपण, कशी काढली हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. कळालं नसेल तर पुन्हा पुन्हा व्हिडिओ काय करा, बघत राहा, रिपीट करत राहा, म्हणजे कळेल. म्हणजे पहिला भाग असतील तर लहान भागांचा गुण तीन भाग कसे असे कराल. पहिला भाग असं म्हणूया. पहिला भाग काय असणार आहे? ए वजा डी. ए वजा डी, ए ची किंमत किती आहे बाळांनो? 69 वजा 2, 69 मधून 2 गेले, किती राहिले? 67, बरोबर का? 7 आणि 2 67. आता दुसरा भाग, दुसरा भाग बरोबर काय आहे? ए. दुसरा भाग म्हणजे ए, ए ची किंमत किती आहे? 69. आता काय काढायचा? तिसरा भाग. तिसरा भाग बरोबर ए अधिक डी. ए ची किंमत किती आहे? 69 अधिक 2, 69 अधिक 2 9, 9 2 11, 1, किती आलं? 71 आले का? म्हणून ते तीन भाग कसे असतील? 67, पहिला भाग 67, त्यानंतर दुसरा भाग 69 आणि तिसरा भाग 71. कारण यांची बेरीज करून बघा बरं, यांची बेरीज करून बघा 207च आली पाहिजे यांची बेरीज. 9 आणि 1 10, 10 आणि 7 17, म्हणजे 207 इथे हे फिक्स झालं. फिक्स झालं ना, म्हणजे हे काढलेलं उत्तर आपण बरोबर आहे. तुम्ही करून बघू शकता, आपल्याकडे तेवढा वेळ नाही. Thank you बाळांनो. मी शिकवलेले तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.